मंत्रालय, जिथून महाराष्ट्राचा राज्यकारभार चालवला जातो, जनतेचे प्रश्न मार्गी लागतात. पण काही दलालांनी याच मंत्रालयात भ्रष्टाचाराचा बाजार मांडला होता. अत्यंत गोपनीय माहिती, महत्त्वाची कागदपत्र असलेल्या या ठिकाणी नको त्यांचा सुळसुळाट झालेला होता. मात्र आता टेक्नो फ्रेंडली देवेंद्रजींच्या एका निर्णयाने या सगळ्यावर चाप बसणार आहे. कारण मंत्रालयात कोण, कुठे आणि काय करतोय या सगळ्यावर AIची नजर असणार आहे. त्यामुळे दलालांसाठी मंत्रालयातील पूर्वीसारखा मुक्त संचार आता सोपा राहिलेला नाही. कामाशिवाय इथे कुणालाही चकाट्या फेकता येणार नाहीत.
मंत्रालयाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस हा आयडेंटिफाय झाला पाहिजे. अनआयडेंटिफाईड कोणी येता कामा नये. या दृष्टीनं एक नीट सुरक्षा सिस्टीम मंत्रालयाची आम्ही तयार करतो.
कर्मचारी असो वा कुठलाही नेता, खाऊगिरी करणाऱ्यांवर चांगलीच जरब बसणार आहे. हे सगळं शक्य झालं ते उच्च शिक्षित, तंत्रज्ञानाची समज आणि स्वच्छ प्रतिमेचा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभल्यामुळे.